महाराष्ट्र शासनाच्या आदेशाप्रमाणे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्ष राज्यभर साजरे होत आहे. तरी आज संतश्रेष्ठ संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा पालखीतून मिरवणूक सायंकाळी 5 ते 7 या वेळेत टोकावडे येथून काढण्यात आली. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी, वारकरी भक्तांनी, सर्व महिला भगिनी, महिला बचत गटांनी, सर्व शासकीय कर्मचारी यांनी पालखी सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच वारकरी बंधू भगिनी यांनी भजनी संत ज्ञानेश्वरांचे भजन करत संपूर्ण गावात पालखी मिरवणूक काढून हनुमान मंदिर येथे सांगता करण्यात आली. यावेळी महिला ग्रामसेवक, महिला सदस्य बचत गट, महिला उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.